शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय कवठे येथे. आपले मित्र आहेत, त्यांनी आपली अल्विरॉनची टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. त्यांच्या तोंडून ऐकून ऐकून घेऊया की आपण कसा त्यांना फायदा झाला आणि त्यांनी काय काय वापरलं आहे आणि त्यांचा प्लॉटमध्ये ग्रोथ काय आहे. ठीक आहे, या सर, आपलं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव अण्णाजी सयाजीराव यादव.
ओके.
मुक्काम पोस्ट चौकी, तालुका कराड, जिल्हा सातारा.
ठीक. आपले या आपण आडसालच्या प्लॉटमध्ये आलोय. आडसाल ऊसाचे प्लॉट आहे. एक 10 ते 15 कांड्या तर तयार आहेत.
हो, 15 कांडे तयार आहे.
ओके. आपण अल्विरॉनची टेक्नॉलॉजी वापरली, काय काय वापरलं आणि किती आळवण्या फवारण्या झाल्या आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
वापरले. 3 आळवणे आणि 3 फवारणी केल्या अल्ट्राकेन.
अल्ट्राकॅनच्या.
हां.
ओके, काय बदल वाटते तुम्हाला ऊसात?
माती भुसभुशीत आहे ऊसात.
ओके.
ऊसाची ही बघा जाडी, उंची बघा ऊसाची.
थोडीशी माहिती बघूया.
किती पण उकरा, हाताने उकरते एवढं रान मऊ आहे साहेब, एकदम पावडर पांढरे मुळे भरपूर आहे.
असं नाही. पांढरी मुळी जास्त आहे.
तुम्ही कधीपासून वापरताय साहेब अल्ट्राकॅन?
2 वर्ष झाले.
2 वर्ष. मागच्या वेळेला जे वापरलं तुम्ही अल्ट्राकॅन, हां, एक वापर.
मागच्या वेळी एकच गावली आळवणी मला.
बरं, उतारा काय पडला हो मागच्या वेळेला?
हां, 96 टन एकात, 98 टन एकात आणि एकात 84 टन.
एकरी 98 टन, 96 टन आपल्याला ॲव्हरेज मिळालंय मागच्या वेळेला.
84. हो.
आता हा ऊस बघून तुम्हाला काय वाटतंय?
आत्ता हे ऊस बघून मला वाटतं आत्ता 2.75 3चा अवरेज पडणार.
ॲव्हरेज 100% पडण्याला काय हरकत नाही, कारण
100% 3चं पडणार, पण 2.75 मी आपलं म्हणतोय.
होय, संख्या पण आपली मेंटेन आहे, कांड्याची लांबी मेंटेन आहे, जाडी मेंटेन आहे.
संख्या मेंटेन आहे, कांड्याची लांबी जाडी.
साहेब, हा सगळा ऊस दाखवा साहेब सगळ्यांना. आत्ता
बस.
दुपारचे 1:30 वाजल्यात, घड्याळ बघा, दुपारचे 1:30 वाजल्यात, तरी पण पोत असला जबरदस्त पोत आहे की कोणी म्हणणार नाही की आता हा दुपारचा आपण शूटिंग करायला लागलोय. त्यामुळे असला जबरदस्त प्लॉट आहे साहेब. इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगा?
या औषध सगळ्यांनी घ्यावं अल्ट्राकेनचं. एक वेळ वापरून बघावं आणि मग परत घ्यावं तुम्ही.
100% फायदा होईल. ओके,
एक आळवणी जरी करून बघितली तरी कळतो रिझल्ट त्याचा.
एका आळवणीमध्ये रिझल्ट 20 दिवसात रिझल्ट समजतो.
20 दिवसाचा रिझल्ट कळतो त्याचा.
गेल्या वर्षी एक आळवणी झाली.
मला एकच मिळाली आळवणी गेल्या वर्षी
हां,
गेल्या वर्षी एक आळवणी झाली.
फक्त.
त्यावेळेला आपला अंदाज होता, आपण शूटिंग घेतलेलं होतं, 80 टनाचा अंदाज होता आपलं.
हो, 80, 70-80 टन आपण पकडला.
80 टनाचा अंदाज होता, पण तो 98 टनपर्यंत ऊस गेला.
98 96 टन गेला.
ऊस गेला. वजन पण चांगलं देते, एंड यील्डपर्यंत आपलं रिझल्ट चांगला राहतो, हे महत्त्वाचं आहे.
वजन जास्त राहते वजन.
आपल्याला आज दिलं औषध की काळोखी आले म्हणजे रिझल्ट आला नाही, तर ते ऊस तोडणीपर्यंत, हां, 27 जुलैची लागण आहे.
27 जुलैची लागण आहे. पेऱ्याची लांबी दाखवा, पेऱ्याची लांबी बरोबर आहे.
पेऱ्यांची लांबी लांबी वगैरे बघा साहेब, एक इतीपेक्षा जास्त पेऱ्यांची लांबी पडल्या जवळजवळ. त्यामुळं आणि संख्या पण बघा मेंटेन आहे, पोत असा जबरदस्त आहे. त्यामुळं ह्याला 3 टन, 2.5 ते 3 टनाचा ॲव्हरेज पडायला काही हरकत नाही.
बघा पेऱ्याची लांबी लय आहे का बाईच्या असं कोपरमध्ये त्यांच्या कांड्याची हे नेमकं पेरलं.
तुम्ही दिलेल्या अभिप्रायाबद्दल साहेब आभार आहे अल्विरॉनतर्फे तुमचं.
नमस्कार.